जय शिवराय मंडळी. महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात काळा दिवस म्हणजेच एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. संगमेश्वरात छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर सगळ्यात आधी त्यांना दोरखंडांनी बांधण्यात आलं होतं. पण औरंगजेबाच्या सरदार असलेला शेख निजाम यांना चांगलंच माहीत होतं की छत्रपती संभाजी महाराज म्हणजे साक्षात सह्याद्रीचा नरसिंहाचा छावा आपल्याला काही कळायच्या आतच शंभूराजे हे दोरखंड क्षणात तोडून फेकून देतील. त्याच भीतीने त्यांनी आपल्या साथीदारांना सांगून पोलादी साखळदंड मागून घेतले आणि बघा त्या साखळदंडांना शंभूराजे आणि कवी कळशांना बांधण्यात आले. पुढे त्या साखळदंडाने बांधून शंभूराजांना बघा संगमेश्वरातून बहादूरगड ह्या ठिकाणी आणण्यात आले आणि शंभूराजे कैद झाल्यानंतर पुढे त्यांना चाळीस दिवस औरंगजेबानं शंभूराजांना भयंकर अशा यातना दिल्या. त्यावेळेला त्या साखळदंडाने शंभूराजांना बांधण्यात आलं होतं. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे ऐकून आनंद वाटेल की ज्या साखळदंडानं शंभूराजांना साहस आणि वीरता पाहिल्या होत्या ते साखळदंड बघा शंभूराजांचे बलिदानाचे साक्षीदार आहेत. ते साखळदंड शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल तीनशे बावीस वर्षांनी तुळापूर येथे ज्या ठिकाणी शंभूराजांची समाधी आहे त्या समाधीसमोर बघा खोदकाम करत असताना तब्बल तीनशे बावीस वर्षांनी शंभूराजांच्या साखळदंडाने औरंगजेबाने कैद केले होते ते साखळदंड तुळापूर शंभूराजांच्या समाधीसमोर सापडले आहेत. तारीख होती दहा डिसेंबर दोन हजार अकरा. शंभूराजांच्या समाधीचे काम सुरू होते आणि काम सुरू असतानाच शंभूराजांच्या समाधीपासून समोरच्या जागेमध्ये म्हणजे समोरच्या परिसरामध्ये हे साखळदंड सापडले. सगळ्यात आधी ज्या गावकऱ्यांना हे साखळदंड सापडले त्यांनी बघा ज्येष्ठ इतिहास शोधक दत्ताजी नलावडे यांना हे साखळदंड दाखवले. शंभूराजांच्या समाधी परिसरामध्ये खोदकाम सुरू असतानाच भगव्या कपड्यामध्ये गुंडाळलेले आणि मातीच्या मडक्यात ठेवलेले हे साखळदंड गावकऱ्यांना सापडले. लहान लहान आकाराचे दहा तुकडे आणि एक मोठा तुकडा असे एकूण अकरा तुकडे ह्या मातीच्या मडक्यामध्ये सापडले होते. त्या साखळदंडाचा रंग तांबूस रंगाचा होता. त्या काळी तब्बल चाळीस दिवस शंभूराजांच्या रक्ताचा अभिषेक या साखळदंडावर झाला असेल. शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचे तुकडे करून ते तुकडे इंद्रायणीमध्ये फेकून देण्याचा आदेश औरंगजेबाने दिला होता. त्यानंतर कोणीतरी हे साखळदंड मातीच्या मडक्यात लपून त्या ठिकाणी पुरून ठेवले असावे असे बघा इतिहास अभ्यासकांना वाटते. इतिहास अभ्यासक दत्ताजी नलावडे यांनी साखळदंड पाहिल्यानंतर हेच ते साखळदंड आहेत ज्या साखळदंडांनी छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कळस यांना कैद करून औरंगजेबानं या ठिकाणी आणले.
हे साखळदंड पाहताना साक्षात शंभूराजे आपल्याला दर्शन देत आहेत असा भास होतो. मित्रांनो, छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतर तब्बल तीनशे बावीस वर्षांनी सापडलेले हे साखळदंड सध्या महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात असून शंभूराजांची जयंती आणि पुण्यतिथी या दिवशी बघा शंभूराजाची समाधी असलेल्या तुळापुरात आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतील. आयुष्यात एकदा तरी तुळापूरला भेट देऊन या साखळदंडाचे दर्शन नक्की घ्या. जय शंभूराजे.